काश्मीरमधल्या पहलगाममध्ये एकीकडे सुरू होता गोळीबार, दुसरीकडे डॉक्टर्स करत होते डोळ्यांचे ऑपरेशन्स. रोटरी इंटरनॅशनलच्या मेगा सर्जिकल कॅम्पच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमधील 700 ते 800 लोकांच्या मोफत विविध शस्त्रक्रिया. या कार्यात कराडचे नेत्रतज्ञ डॉक्टर राहुल फासे यांचे महत्त्वपूर्ण योगदान. जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा यांच्या आमंत्रणावरून व जम्मू काश्मीर आरोग्य विभागाच्या तसेच संपूर्ण प्रशासनाच्या मदतीने रोटरी इंटरनॅशनलच्या माध्यमातून जम्मू काश्मीर येथे मेगा सर्जिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्प दरम्यान 700 ते 800 लोकांच्या मोफत विविध शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यामध्ये मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया जास्त होत्या. याबरोबरच पित्ताशयाच्या खड्याच्या, गर्भाशयाच्या पिशवीच्या, हर्निया, अपेंडिक्स याचबरोबर काही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियाही यावेळी करण्यात आल्या. देशभरातून 24 डॉक्टर्स व काही व्हॉलेंटियर्स या प्रकल्पामध्ये सहभागी झाले होते. काश्मीरमधील दोडा, भादवड आणि कश्तीवार या ठिकाणी ही ऑपरेशन्स विभागून करण्यात आली. सोलापूरचे डॉक्टर राजीव प्रधान, पनवेलचे डॉक्टर गिरीश गुने यांनी जम्मू येथील काही रोटरी सदस्यांच्या मदतीने हा सर्जिकल कॅम्प यशस्वी केला. या कामी कराड येथील नेत्रतज्ञ राहुल फासे यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. यावेळी झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्व रोटरी डॉक्टर्सनी निषेध केला. तसेच भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.